नमस्कार. शाळा व्यवस्थापन समिती, शालेय व्यवस्थापन समिती सभा सूचना, सभा क्रमांक आणि दिनांक. शालेय व्यवस्थापन समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की शाळा व्यवस्थापन समितीची सभा वार दिनांक 28/8/2025 रोजी शाळेत सकाळी ठीक 11 वाजता शालेय व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवरती उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचून इतिवृत्तास मंजुरी देणे. 2. शालेय गुणवत्ता वाढीसाठी विविध उपक्रम राबवणे. 3. शाळा गुणवत्ता मूल्यांकन माहिती तयार करणे. 4. 16 एप्रिल शासन निर्णयानुसार विविध समितीचे गठन करणे आणि 5. ऐनवेळी येणारे विषय. यामध्ये सूचना मिळाली, अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा असे कॉलम असावेत. यानंतर सभेतील उपस्थिती, प्रत्यक्ष सभेच्या दिवशी उपस्थित सदस्यांचे नाव, अनुक्रम नंबर, पद, स्वाक्षरी आणि शेरा असे कॉलम असलेली आपल्याला हजेरीपत्रक तयार करायचे आहे. आणि शेवटी अहवाल. क्रमांक 1, शाळा व्यवस्थापन समितीच्या वार दिनांक 8/2025च्या सूचनेनुसार शाळा व्यवस्थापन समितीची सभा वार दिनांक 8/2025 रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी 11 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री व उपाध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून शाळा व्यवस्थापन समितीची सभा सुरू करण्यात आली. सभेमध्ये या विषयावर चर्चा होऊन ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचून इतिवृत्तास मंजुरी देणे. ठराव क्रमांक 1 रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखवले. या सभेत घेतलेल्या सर्व विषयावर शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक ऑब्लिक सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 2, शालेय गुणवत्ता वाढीसाठी विविध उपक्रम राबवणे. वार दिनांक 8/2025 रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. शाळेमधील विद्यार्थ्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी शैक्षणिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. जनरल नॉलेज वाढवणे, स्पर्धा परीक्षांचे महत्त्व आणि शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत अधिकाधिक मुले चमकवणे यावर भर दिला गेला आहे. परीक्षामध्ये कमी गुण प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांसाठी जादा वर्गही घेतले जात आहेत. इंग्रजी, मराठी व हिंदी या भाषा विषयांचे व्याकरण कच्चे राहू नये यासाठी ध्यास व्याकरणाचा भाषा समृद्धीचा उपक्रम राबवला गेला. ते नियमित अभ्यासक्रमाबरोबरच शिकवले जात आहेत. शिष्यवृत्ती आणि NMMS परीक्षांमधील गुणवत्ता वाढवण्यासाठी परीक्षेपूर्वी 3 महिने सराव परीक्षांचे वेळापत्रक तयार केले गेले. सकाळी किंवा संध्याकाळी जादा वर्गाचे नियोजन करून शिष्यवृत्ती परीक्षांचा अभ्यास घेतला जाऊ लागला. गेल्या 2 वर्षात याचा लाभ झाला. या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभागी होऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 3, शाळा गुणवत्ता मूल्यांकन विकास आराखडा. ठराव क्रमांक 3, वार दिनांक रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. राज्यातील सर्व शाळांचे मूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे येथे राज्य शाळा मानक प्राधिकरण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. यानुसार 128 मानांकाच्या आधारे माहिती भरण्यात यावी. राज्यातील सर्व माध्यमाच्या व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखड्याची स्क्वॅबची निर्मिती करण्यात आलेली आहे. सर्व शाळांचे मूल्यांकन पूर्ण झाल्यावर बाह्य मूल्यांकन व त्रयस्थ संस्थेद्वारे मूल्यांकन केले जाणार आहे. तरी सर्व शाळांनी स्वयंमूल्यांकन करताना वस्तुस्थितीदर्शक माहिती भरण्याबाबत कळवण्यात यावे. बाह्य मूल्यांकनानंतर ज्या मानकामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे, अशा मानकाचा विकास आराखडा तयार करणे शाळांना बंधनकारक राहील. याबद्दल चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 4, 16 एप्रिलच्या शासन निर्णयानुसार विविध समिती गठन करणे. ठराव क्रमांक 4, वार दिनांक 8/2/2025 रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. शाळेत अस्तित्वात असलेल्या समित्यापैकी काही समित्यांचे कामकाज आणि शाळा व्यवस्थापन समितीकडे असलेले कामकाज यांच्यात समानता आढळून येत असल्याचे निदर्शनास येत आहे. याशिवाय संदर्भीय समितीमध्ये काही ठिकाणी पदांची व त्यामध्ये असलेल्या कार्याची पुनरावृत्ती होत असल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच काही समित्यांचे कामकाज शाळा व्यवस्थापन समितीद्वारे करण्यात येते असेही निर्देश आहेत. जसे शालेय पोषण आहार योजना, नवभारत साक्षरता समिती इत्यादी. वरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करून समित्यांची संख्या कमी केल्यास मुख्याध्यापक व शिक्षकांना अध्ययन अध्यापनासाठी, शालेय कामकाजासाठी अधिकचा वेळ उपलब्ध होऊ शकणार आहे. याकरिता समित्यांचे एकत्रित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार शाळा व्यवस्थापन समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती आणि विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती या चार समित्या शालेय स्तरावरती अस्तित्वात असतील. याविषयीची चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी भाग घेतला. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 5, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. सचिव, शाळा व्यवस्थापन समिती. अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती. धन्यवाद.